स्टार्ट. नमस्कार, माझं नाव ओंकार देशपांडे, प्रॉपर कोल्हापूरचा आहे. ॲस्क्लेपियस वेलनेस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काम करतोय. एमराल्ड या रँकवर आहे आणि माझ्याकडे खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे वेट लॉस आणि थायरॉईड या त्रासामध्ये. मी आता आहे कुर्ली येथील निपाणी निपाणीतील कुर्ली या गावी आणि माझ्यासोबत एक मॅडम आहेत, त्यांना एक खूप छान सुंदर रिझल्ट आला, त्यांच्या मुखातून ऐकूया. ताई नमस्कार, तुमचं नाव कसं?
नमस्कार. माझं नाव श्रेया मगदूम.
हां.
गाव कुर्ली, निपाणी कुर्ली.
अच्छा, तुम्हाला काय त्रास होता?
मला म्हणजे वजन वाढलेलं, म्हणजे ऐंशी किलो वजन होतं. माझी उंची पाच फूट आहे ती.
अच्छा.
मग त्यानुसार वजन जास्त होतं. मग जिना तेन चढताना वगैरे असं दम तेन वगैरे लागत होता.
अच्छा.
आणि मी हे औषध घेतलं, त्यानंतर मला खूप छान रिझल्ट आला.
तुमचं वय किती आहे?
माझं वय आता सेवन्टीन.
तुम्ही बघू शकताय मित्रो, सतरा पूर्ण अठरा चालू वय आहे आता आणि ऐंशी किलो वजन होतं आणि ऑलरेडी चौथा महिना त्यांचा संपला आहे औषधाचा. आपल्या चार महिन्यात तुमचं किती कमी झालं?
अकरा किलो वजन कमी.
अकरा किलो वजन मित्रो कमी झाले, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ही. आज अगदी जेवण बंद केलं, काही औषधं घेतली तरी वजन उतरत नाही, कमी होत नाही आणि त्यामुळे भविष्यात जाऊन खूप मोठे त्रास चालू होतात. ताईंनी बोलले की त्यांना थायरॉईडचा पण त्रास होता. थायरॉईडमुळे त्यांच्या अंगामध्ये अशक्तपणा असायचा, आळस असायचा, म्हणजे कुठल्याही कामात काम केलं की थकवा यायचा. त्यांनी त्या बोलल्या जिना चढताना पायामध्ये क्रॅम्प्स येणे, म्हणजे गोळे येणे म्हणा किंवा पाय भरून येणे, दम लागणे वगैरे असा बराच त्यांना त्रास होता. पण आपलं चार महिने औषध त्यांनी वापरले आणि चार महिन्यामध्ये तुमचा त्रास पूर्ण बरा झाला आहे.
हो.
बरोबर. तर त्यांचा पूर्ण त्रास बरा झाला आणि त्यांना वजन वाढल्यामुळे, लेडीजमध्ये कसं होतं, वजन वाढले की हार्मोनल डिस्टर्ब होतात, हार्मोनल इनबॅलन्स म्हणतो आपण, तर हार्मोनल इनबॅलन्स पण झाला होता आणि त्यामुळे त्यांना खूप त्रास व्हायचा. तर तो सुद्धा आज त्यांचा कव्हर झाला आहे आणि खूप जबरदस्त असा एक रिझल्ट आला आपल्याकडे की चार महिन्यामध्ये अकरा किलो वेट लॉस झाला आहे. तर तुम्ही पुढे कंटिन्यू करणार का?
हो हो करणार.
अजून तुम्हाला दोन महिने कंटिन्यू घ्यायचा आहे. पाच फूट त्यांची उंची आहे. पाच फूट उंचीच्या नुसार एक अठ्ठावन्न ते साठ किलोपर्यंत फार फार तर वजन चालतं. त्यांचं ऐंशी आहे. अकरा किलो ऑलरेडी वेट लॉस झाला आहे. अजून एक नऊ किलो वेट लॉस आपल्याला करायचा आहे, त्यामुळे अजून एक दोन ते तीन महिने तुम्हाला घ्यावं लागेल. तुम्ही कंटिन्यू करा आणि तुम्ही तुमच्या मैत्रिणींना किंवा तुमच्या जवळच्या नातेवाईकांना या औषधाबद्दल सांगताय का किंवा सांगणार का?
हो, सांगणार. सांगणार.
तर शंभर टक्के मित्र चांगला रिझल्ट आलाय, त्यामुळे त्या तर नक्की सांगतीलच, पण तुम्हालाही कुणाला असा त्रास असेल किंवा काहीही प्रॉब्लेम, हेल्थ इश्यू असेल तर आम्हाला जरूर संपर्क करा. आमच्याकडे खूप छान सोल्युशन आहेत. आयुर्वेदाच्या माध्यमातून विदाऊट साऊ साईड इफेक्ट खूप चांगला रिझल्ट येऊ शकतो. तर संपर्क करा. धन्यवाद. Thank you.